पावभाजी तर सगळ्यांना भरपूर आवडते, पण बनवायची म्हटली तर भरपूर पसारा होतो. तर आज आपण कोणताही पसारा न करता झटपट अशी कुकरमध्ये 10 मिनिटात होणारी पावभाजी बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी 1 वाटी मटारचे दाणे घेतले, 1 वाटी फ्लावरचे तुकडे, पाव वाटी फरसबी घेतले बारीक चिरून, 2 मध्यम आकाराचे बटाटे असे पातळ कापून घेतले आणि 1 मध्यम आकाराची शिमला मिरची आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे. आता इथे एका पसरट भांड्यामध्ये मी कोमट पाणी घेतलं आहे. आता ह्या सगळ्या भाज्या आपल्याला या पाण्यामध्ये घालायच्या आहेत आणि भाज्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. इथे मी गॅसवर कुकर ठेवला, त्याच्यामध्ये मी 3 ते 4 पळी तेल घातलं आहे. त्याच्यात आपल्याला थोडंसं बटर घालायचं आहे. आता तेल आणि बटर गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. जिरं चांगलं फुललं, आता ह्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालूया. इथे मी 2 मोठे कांदे चॉपरमध्ये बारीक चिरून घेतले, ते ह्याच्यामध्ये घातले. आता कांदा आपल्याला थोडा लाल रंग येईपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे. इथे बघा कांदा चांगला परतून झाला. आता ह्याच्यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 चमचा आलं लसूण कोथिंबीरीची पेस्ट घालायची आहे. पेस्ट घातल्यानंतर तिला थोडी परतून घेऊया. आपली आलं लसूणची पेस्ट चांगली परतून झाली आहे. आता ह्याच्यात आपल्याला एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे, बारीक चिरलेली शिमला मिरची घालायची आहे आणि थोडंसं मीठ घालायचं आहे, म्हणजे टोमॅटो आणि शिमला मिरची पटकन मऊ पडेल. आता मध्यम आचेवर टोमॅटो आणि मिरची चांगली परतून घेऊया. टोमॅटो आणि मिरची चांगली परतून झाली आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत. पहिले आपण ह्याच्यामध्ये पाव चमचा हिंग घालतोय, अर्धा चमचा हळद घालायची आहे, 1 चमचा धणेपूड घालायची आहे, 1.5 चमचा इथे मी लाल तिखट घालते आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 1 चमचा आपल्याला ह्याच्यामध्ये बेडगी मिरची पावडर घालायची आहे. आता हे सगळे मसाले आपल्याला तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे आहेत. इथे आपले मसालेसुद्धा चांगले तेलामध्ये परतून झाले. आता ह्याच्यात आपल्याला सगळ्या भाज्या घालायच्या आहेत. भाज्या घातल्यानंतर त्या व्यवस्थित मसाल्यांमध्ये मिक्स करून घेऊया.
भाज्या चांगल्या मिक्स करून झाल्या. आता ह्याच्यामध्ये आपल्याला 10 ग्रॅम पावभाजी मसाला घालायचा आहे. पावभाजी मसाला घातल्यानंतर एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यात आपल्याला पाणी घालायचं आहे. इथे मी 2 ग्लास ह्याच्यामध्ये पाणी घातलं. पाणी आधी आपल्याला जास्त घालायचं नाही. आता आपल्याला ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर एकदा व्यवस्थित ढवळून घेऊया. आता आपल्याला कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे. आता इथे बघा, माझ्या कुकरच्या पटापट शिट्ट्या होतात म्हणून मी मोठ्या आचेवर 6 ते 7 शिट्ट्या घेणार आहे. तुमच्या कुकरच्या जशा शिट्ट्या होतात त्यानुसार तुम्ही कुकरच्या शिट्ट्या घ्या. आता इथे बघा, कुकरची शेवटची 7वी शिट्टी झालेली आहे. आता आपल्याला इथे गॅस बंद करायचे. गॅस बंद करून झाल्यानंतर आपल्याला कुकर संपूर्ण थंड करून घ्यायचे. कुकर थंड झाल्यानंतर मी त्याच्यावरचं झाकण काढलं आणि तुम्ही बघू शकता भाज्या मस्त शिजलेल्या आहेत. आता ह्या भाज्या आपल्याला फक्त बारीक करून घ्यायच्या आहेत. हे बघा, अशा प्रकारे ही भाजी सगळी बारीक करून घेऊया, म्हणजे ती चांगली एकजीव होईल आणि खाताना मस्त चविष्ट लागेल. इथे बघा, आपली भाजी मस्त गरगरीत झाली आहे. आता हा कुकर गॅसवर ठेवूया. आता मला भाजी थोडी घट्ट वाटते आहे म्हणून मी ह्याच्यामध्ये परत अर्धा पेला पाणी घालते आहे. आता पाणी घातल्यानंतर एकदा ढवळून घ्यायची आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला वरून थोडा पावभाजी मसाला घालायचा आहे. आपण भाजीसाठी 10 ग्रॅम पावभाजी मसाला वापरला. आता भाजी परतताना मगाशी आपण अर्धा मसाला वापरला आणि भाजी झाल्यानंतर जो उरलेला अर्धा मसाला आहे तो वरून घालायचा आहे आणि पाव चमचा ह्याच्यामध्ये बारीक केलेली कसुरी मेथी घालायची आहे. आता पावभाजी मसाला आणि कसुरी मेथी घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि मंद आचेवर 5 मिनिट हिला हलकीशी उकळी घ्यायची. आता इथे बघा, भाजीला हलकीशी उकळी आलेली आहे. आता इथे आपण गॅस बंद करूया. गॅस बंद केल्यानंतर आपल्याला वरून थोडंसं बटर घालायचं आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. इथे बघा, झटपट अशी आपली कुकरमधली पावभाजी तयार झालेली आहे. आता इथे मी पावभाजीसाठी माझ्या आवडीच्या भाज्या वापरल्या, जसं की फ्लावर, बटाटा, फरसबी, मटार. आता बरेच जण पावभाजीमध्ये फरसबी वापरत नाहीत, पण मी इथे वापरली आहे. तुम्हाला नसेल वापरायची, नाही वापरली तरी चालेल, तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या वापरा. आणि पावभाजीला अजून रंग यायला हवा असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये बीटसुद्धा वापरू शकता. आणि हो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान पदार्थ पाहण्यासाठी सानिका किचनवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका वेगळ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.